जिल्हा बँकेचा एमडी हा कर्डिले यांचा घरगडी असल्यासारखा काम करत आहे. कर्डिलेंकडून जिल्हा बँकेतील कर्मचाऱ्यांच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी वापर केला जात आहे, असा घणाघाती आरोप आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केला. ते आज राहुरी तालुक्यातील वरवंडी येथे प्रचार सभेत बोलत होते. यावेळी व्यासपीठावर त्रिंबक आडसुरे, जगदीश भालेराव, जालिंदर आडसुरे, संदीप बरे, भानुदास ढगे, शरद ढगे, बाळासाहेब लटके, भगवान ढगे, भास्करराव काळे, संदीप बरे, प्रकाश देठे आदी जण उपस्थित होते. दिनांक 12 नोव्हेंबर 2024 रोजी आमदार प्राजक्त तनपुरे यांचा राहुरी तालुक्यातील डिग्रस, मुळा डॅम, वरवंडी, कोंबडवाडी, बाभुळगाव आदी भागांमध्ये प्रचार दौरा सुरू होता. दरम्यान वरवंडी येथे ग्रामस्थांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांचं स्वागत केलं. त्यानंतर झालेल्या सभेत आमदार प्राजक्त तनपुरे यांनी शिवाजीराव कर्डिले यांच्यावर गंभीर आरोप केले. ते पुढे म्हणाले की एकेकाळी राज्यामध्ये अग्रेसर असलेली अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अशिक्षित आणि चुकीच्या लोकांच्या हातात गेल्यानं डबघाईत चाललेली आहे. सहकार खात्याची चौकशी सुरू असल्याचं समजतं. भविष्यात रिझर्व्ह बँकेची बंधनं येण्याच्या भीतीनं ठेवीदार ठेवी काढत आहेत. पतसंस्थांनी 1000 कोटींच्या ठेवी काढल्या असल्याचं समजतं. सध्या जिल्हा बँकेतील कर्मचाऱ्यांचा निवडणुकीच्या प्रचारासाठी वापर करत असल्याचा आरोप तनपुरे यांनी केला. भविष्यात महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर जिल्हा बँकेची सखोल चौकशी करून दोषी असलेल्यांसह एमडीला जेलमध्ये टाकू, असा सज्जड इशारा आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिला. यावेळी सलीम शेख, राजेंद्र आडसुरे, नवनाथ ढगे, गोरक्षनाथ भालेराव, बंटी आडसुरे, कोंडीराम भास्कर, गोरक्षनाथ कदम, संभाजी आडसुरे, नारायण शिंदे, श्रीकांत ढगे, भगवान आडसुरे, रघुनाथ कदम, भानुदास ढगे, विजय कदम आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राहुरी प्रतिनिधी RR Jadhav.
DPR क्षमता व्यवस्थित असेल, पण वरून येणार.